शेतकऱ्यांसाठी दोन मार्च आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच पैसेही जमा होणार आहेत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, संपूर्ण बातमी समजून जाईल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाचा धुमाकूळ, शेती पिकांचे झाले मोठ्या प्रमाणात नुकसान. राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. या अवकाळी पावसामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या तोंडचा घास या अवकाळी पावसामुळे हिरावून घेतलेला आहे. एकीकडे अवकाळी पावसाचे थैमान घातले असताना पुण्यात मात्र तापमानाचा पारा कमालीचा वाढल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या दोन दिवसापासून हवामान बदलामुळे पुणे शहर आणि जिल्ह्याच्या तापमानात वाढ झालेली आहे. तर पाहायला गेलं तीन चार दिवसांपासून राज्यभर अवकाळी पावसाने चांगलीच धुमाकूळ घातलेली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे. तर काही ठिकाणी गारपिटीने झालेल्या शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान जे आहे ते पाहायला मिळत आहे. सावळदबारा येथील ग्रामीण बँकेकडून शेतकऱ्यांना व्याजदरात मिळणार सवलत, सवलतीचा एकतीस मार्चपर्यंत संधी, अध्यक्ष मिलिंद घारड. तालुक्यात सावळदबारा व परिसरातील ढाबा देवारे, फरदापूर, घाणेगाव तांडा, नांदाय व घाणेगाव, मोलखेडा, टिटवी, पळसखेडा, तोरणाळू या ठिकाणी जे आहे ते आपल्याला आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. तसेच छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यातील साडेपाच लाख ग्राहकांना महाराष्ट्र ग्रामीण बँकेने पाच हजार सहाशे कोटी रुपये कृषी कर्ज वाटप केलेले असून यातील तीन लाख शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजाचा फायदा झालेला आहे. यासह बँकेचे डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेचा एक लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना फायदा झाला असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष मिलिंद घारट यांनी सोमवारी दिलेली आहे. कांदा निर्यात निर्णयाचे भिजत घोंगडे कायम, अधिसूचनेच्या गोंधळामुळे शेतकरी निर्यातदार आले अडचणीत. केंद्र सरकारच्या निर्यातबंदी निर्णयामुळे गेल्या अडीच महिन्यांपासून कांद्याची पडझड कायम आहे. उत्पादकता व उत्पादन खर्चाच्या तुलनेत दराचे गणित जुळत नसल्याने आर्थिक नुकसान वाढते आहे. त्यामुळे कांदा उत्पादक पट्ट्यात केंद्र सरकारविरोधात संतापाचे वातावरण आहे. केंद्रीय मंत्री सचिवांनी घोषणा केल्या मात्र त्यात कुठलीही स्पष्टता नव्हती. अद्यापही याबाबत अधिसूचना निर्यातदारांना मिळालेली नाहीये. त्यामुळे पुन्हा ही घोषणाच ठरली असून केंद्र सरकारची कांदा निर्यातबाबत मानसिकता नसल्याची चर्चा पुन्हा सुरू झालेली आहे. अजूनही अधिसूचना प्राप्त नाहीत असंही काहींचे म्हणणं आहे.
राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच होणार पैसे जमा. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी निधी वितरणास मान्यता. गतवर्षीच्या खरीप हंगामात दुष्काळामुळे बाधित झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या मदतीपोटी दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी रुपयांच्या निधी वितरणास राज्य शासनाने मान्यता दिलेली आहे. गुरुवारी याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दुष्काळामुळे बाधित शेतकऱ्यांना हा निधी उपलब्ध होणार असल्याने या शेतकऱ्यांना मदत व दिलासा मिळेल. तसेच या निर्णयामुळे राज्य शासनाने आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदतीच्या दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केली असल्याचा विश्वास मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी दिलेली आहे. राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. या तालुक्यातील बाधित शेतकरी खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान अनुनय करण्यात आलेले आहे. त्यानुसार दुष्काळ घोषित केलेल्या चाळीस तालुक्यांमध्ये खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ट अनुदान वाटप करण्याकरिता तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांनी मदत जी आहे ती त्यांनाही मिळणार आहे. हरभऱ्याला कमी उत्पादन, चांगल्या मागणीचा आधार. हरभऱ्याचा भाव हमीभावापेक्षा जास्त राहण्याचा अंदाज. नव्या हंगामातील हरभरा आता बाजारात दाखल होत आहे. त्यातच सरकारच्या भारत ब्रँड डाळीची विक्री, सरकारच्या धोरणामुळे उद्योगाने स्टॉकची हात आखडून सुरू असलेली खरेदी यामुळे हरभरा भावात काहीशी नरमाई आली. पण यंदा उत्पादन घटण्याची शक्यता आणि चांगली मागणी यामुळे हरभरा भाव पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान राहू शकतात, असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. तर पाहायला गेलंच तर मागील आठवड्यात हरभऱ्याचे भाव नरमले, त्याला प्रामुख्याने बाजारातील वाढती आवक, सरकारची डाळ विक्री आणि उद्योगांचे हरभरा खरेदी ही कारणे होती. सध्या महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक या राज्यामध्ये नव्या हरभऱ्याची आवक सुरू झाली आहे. पुढील काही आठवड्यात आवक वाढेल. नवा माल सुरू झालेल्या भावात काहीशी नरमाई दिसून आली. तसेच हरभरा खरेदीबाबत सरकार कोणते धोरणे राबवते हे पाहण्यासाठी उद्योगाने स्टॉकची खरेदी करताना दिसत नाहीये. राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कापूस दरात दिवसेंदिवस वाढ. परभणी या ठिकाणी कापूस दरात पुन्हा पाहायला मिळाली चारशे रुपयांची वाढ. तर परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आज कापसाला सात हजार आठशे पाच रुपयांचा दर मिळालेला आहे. तर पुढील पावती देखील पाहू शकता. परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी सात हजार आठशे दहा रुपयांपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. तर महाराष्ट्रातील इतरही काही बाजार समित्यांमध्ये कापूस दरामध्ये जे आहे ते पाचशे ते सहाशे रुपयांची सुधारणा पाहायला मिळालेली आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलंच तर कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोला याही ठिकाणी कापूस दरात चांगली सुधारणा पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कापूस दरामध्ये आपण जर पाहायला गेलं तर सध्या कापसाला आठ हजार दोनशे पंधरा रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. आता शेतकऱ्यांमध्ये यामुळेच बाजारभाव जर चांगले भेटू लागले तर अजूनही शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळू शकेल. तर पाहायला गेलं तर मागील काही दिवसांपूर्वी कापसाचे दर सहा हजार आठशे ते नऊशे रुपयांपर्यंत पाहायला मिळत होते, परंतु एक ते दोन आठवड्यामध्ये कापूस दराने चांगलीच तेजी धरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अकोट या ठिकाणी कापसाला आठ हजार दोनशे रुपयांचा दर मिळत आहे, तर परभणी या ठिकाणी सात हजार आठशे रुपयांचा दर, तर शेतकरी मित्रांनो परभणी याच ठिकाणी सात हजार आठशे पाच रुपयांचा दर मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पीएम किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास झाली सुरुवात. देशातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी तसेच राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी आहे. सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात काही जमा झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळमध्ये काल फेब्रुवारीला पीएम किसानच्या सोळाव्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. गेल्या अनेक दिवसांपासून सोळावा हप्ता कधी मिळणार याबाबत चर्चा सुरू होत्या. अखेर काल सोळावा हप्ता जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये दिलासाचं वातावरण पाहायला मिळत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सोळावा हप्ता जारी केला. यामध्ये एकवीस हजार कोटी रुपये डीबीटीद्वारे करोडो शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवण्यात आल्याची माहिती कृषी मंत्रालयाकडून देण्यात आलेली आहे. तसेच पाहायला गेलं तर देशातील नऊ कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसानच्या सोळाव्या हप्त्याचा निधी जे आहे ते वितरित करण्यात आलेला आहे. यापूर्वी पंधरावा हप्ता पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जारी करण्यात आलेला होता. तो देखील जे आहे ते स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्तेच वितरणे वितरणात जे आहे ते करण्यात आलेला होता. जर पाहायला गेलं तर पीएम किसानच्या सोळाव्या हप्त्याचे कुठे कराल चेक, म्हणजे पैसे आले की नाही कसे चेक करायचे, तर तुम्ही लाभार्थी असाल तर तुम्ही मेसेजद्वारे हप्त्याचे पैसे तपासू शकता. तुम्हाला सरकारकडून आणि बँकेकडूनही एक मेसेज येतो ज्यामध्ये तुम्हाला दोन हजार रुपयांचा हप्ता ट्रान्सफर झाल्याची माहिती दिली जाते. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर अजून हप्ता आलेला नसेल तर तुम्ही शहरी भागांमध्ये जाऊन आपला हप्ता आला की नाही तपासू शकता. छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगावात गारपिटीचा इशारा, तर इतर ठिकाणीही पावसाची शक्यता. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावलेली आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळ्यासह मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी पावसासह गारपीट होण्याचा इशारा आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भात विजांसह वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. या ठिकाणी येलो अलर्ट देखील हवामान विभागाने जारी केलेला आहे.
गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या विविध भागात वादळी पाऊस आणि गारपिटीने तडाखा दिल्याने रब्बी पिके, फळबागांचे नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर राज्यातील गारठा कमी होण्याबरोबरच उन्हाचा चटका उकाड्यामुळे घामट निघत आहे. गुरुवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात सोलापूर येथील राज्यातील उच्चांकी सदोतीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. जर आता पाहायला गेलंच तर वादळी पावसासह गारपिटीचा इशारा व येलो अलर्ट धुळे, जळगाव, संभाजीनगर. तर वादळी पावसाचा येलो अलर्ट अजून काही ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यातली त्यात नंदुरबार आहे, त्यामध्ये नाशिक जिल्हाही आहे, जालना जिल्हाही आहे, वाशिम जिल्हाही आहे, बुलढाणा, अकोलाही आहे, अमरावती व यवतमाळ या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट हवामान हवामान विभागाने जे आहे ते जारी केलेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांना पुन्हा एक दिलासादायक बातमी. आता खतावरही मिळणार अनुदान. पोषण तत्वावर आधारित अनुदान योजनेअंतर्गत तीन नवीन खतांचे प्रकार समाविष्ट करण्याला मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. मंजूर दरावर आधारित फॉस्फेटिक आणि पॉस्टिक खतांवर अनुदान दिले जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी जे आहे ती फॉस्फेटिक आणि पोटॅशिक या खतांवर पोषण तत्व आधारित अनुदान दर निश्चित करण्याच्या खत विभागाच्या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. जर पाहायला गेलंच तर पोषण तत्वावर आधारित अनुदाने योजनेअंतर्गत तीन नवीन खतांचे प्रकार समाविष्ट करण्यालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिलेली आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस यासाठी तात्पुरती अर्थसंकल्पीय गरज अंदाजे चोवीस हजार चारशे वीस कोटी रुपये असेल असंही सांगण्यात आलेलं आहे. सोयाबीनला अमरावती या ठिकाणी मिळत आहे चार हजार चारशे रुपयांचा बाजारभाव, तर वाशिम या ठिकाणी मिळत आहे चार हजार तीनशे ऐंशी रुपयांचा दर, तर ज्वारीला तीन हजार तीनशे पंचवीस रुपयांचा, तर बाजरीला तीन हजार सातशे रुपयांचा मिळतोय बाजारभाव. तर चला पाहूयात काही फायनान्शियल बातम्या. अस्थिर व्यवहारात सेन्सेक्स एकशे पंच्याण्णव अंकांनी वाढला, निफ्टीही झाली मजबूत. अस्थिर व्यवहारात गुरुवारी स्थानिक शेअर बाजारात तेजी राहिली आणि बी एस ई सेन्सेक्स एकशे पंच्याण्णव अंकांनी वधारला. फ्युचर्स आणि ऑप्शन विभागातील मासिक सौद्यांच्या सेटलमेंटचा शेवटचा दिवस असल्याने बाजारात बरीच अस्थिरता होती. तीस समभागावर आधारित सेन्सेक्स एकशे पंच्याण्णव पॉईंट बेचाळीस अंकासह जर पाहायला गेलं तर वाढीसह बहात्तर हजार पाचशे पॉईंट तीस अंकावर बंद झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज फायनान्शियल अपडेट असो किंवा एज्युकेशनल बातम्या असो किंवा शेती संबंधित कोणत्याही बातम्या असो, जाणून घेण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.